काय झाली अजून या उठल्या कशा नाही?
रागा रागा, काय झालं तुला?
अगं मला सांगा, आपल्याला कोणाला बाजाराची माहिती आहे का ग?
मला तर मी नाही माहित बघ.
अगं तुला ग?
छे छे, मी तर नवीनच आहे बघ.
अगं चंद्रा तुला ग?
आ आ मला
अगं तुला? चल हो मागे, काही ना कुठचं.
काय आलं लक्षात, शेवटी सकू मावशीला तिला गॅस मारू.
हा घेते तर. मावशी, अगं मावशी ग.
कोण आहे दारात? भाकर नाही घरात, चला व्हा मुर्द्या दारात.
अगं पोरीनो, मावशी काय डोक्यावर पडली की काय? मावशी, अगं मावशी ग, अगं मावशी, आम्ही गवळ्याच्या पोरी.
कोण गावकऱ्यांच्या पोरी?
नाही ग मावशी, गवळ्याच्या पोरी.
मग कहा का मारी?
आम्ही चालल्या बाजारी म्हणून तुला का मारी.
असं होय, सोनूला झोपवते आणि येते. हा हा येते येते.
हा ये लवकर.
आली हाक तुझी वै खाई, येते मी बिगीन. आली हाक तुझी वै खाई, येते मी बिगीन. आली हाक तुझी वै खाई, येते मी बिगीन. आली हाक तुझी वै खाई, येते मी बिगीन.
आली हाका तुझी वै घाई, येते मी बिगीन. आली हाका तुझी वै घाई, येते मी बिगीन.
आली हाक तुझी वै खाई, येते मी बिगीन. आली हाक तुझी वै खाई, येते मी बिगीन.
आली हाका तुझी वै घाई, येते मी बिगीन. आली हाका तुझी वै घाई, येते मी बिगीन.
नका हाका मारू तुम्ही घडी घडे, लावते ढुंगणाला मी ग काष्टी साडी. माझं तन गरत लई ग भारे, झोपून त्याला मला जी भरते घडी. जरा धीर ग जपवते त्याला मी ग थोपटून, जरा धीर ग जपवते त्याला मी ग थोपटून.
जरा धीर घ्या झोपवते त्याला मी ग थोपटून, जरा धीर घ्या झोपवते त्याला मी ग थोपटून.
आणि आता तुझी वै घाई येते मी बिगीन, आणि आता तुझी वै घाई येते मी बिगीन.
आली हक्क तुझी भाई घाई येते मी बिगीन, आली हक्क तुझी भाई घाई येते मी बिगीन.
हाक येता का तुम्हा पोरींचे, होय गडबड माझी गणी खण्याची. नाही धनिक हाय माझा घरा, सांगते नाही तर चढेल त्याच पारा. नका घाबरू का तुम्ही सयानो येते मी धावून, नका घाबरू का तुम्ही सयानो येते मी धावून.
नका घाबरू ग तुम्ही सयानो येते मी धावून, नका घाबरू ग तुम्ही सयानो येते मी धावून.
आणि हक्क तुझी वै घाई येते मी बिगीन, आणि हक्क तुझी वै घाई येते मी बिगीन.
आली हक्क तुझी भाई घाई येते मी बिगीन, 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 आली हक्क तुझी भाई घाई येते मी बिगीन.
आणि हक्क तुझी वै घाई
घेऊ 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 घेऊ.
अगं मावशी, याला कशाला घेऊन आलीस ग?
जा का तिकडे. नाही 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 नाही, तुला कोण? तू माझं छनुल छकुल, गोंडस माझं बाळ, गोंडस माझं बाळ.
अगं मावशी, याला कशाला का आणलं?
अगं दिसत ना का तुला? जाऊ मागे. नाही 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 नाही, काय देऊ तुला? चॉकी देऊ? नको. खाऊ देऊ? खाऊ पण नको. मग काय पाहिजे? पापा पाहिजे. होय, पापा पाहिजे. ओ ओ, कुठे आहात तुम्ही? इथे बसलात होय. किती शोधू मी तुम्हाला. बाजाराला जाऊ दे त्या.
का ग मला कशी हाक मारली?
अगं मावशी, आमच्या मुली मुलींचा विचार मथुरी बाजारात जायचं ठरलाय बघ.
हा, बाजार जायचं म्हणताय का ग? पण तुम्ही घेतलं का ते सांगितलं पाहिजे.
मावशी मी सांगू?
मावशी मी सांगू?
मावशी मी सांगू? मावशी मी सांगू?
गप्प बसा, एक एकीने सांगा काय घेतलंय ते.
मावशी मावशी मी सांगू?
आई तुला खूप घाई आहे ना?
अगं मावशी मी की नाही?
हा हा.
अगं मावशी मी की नाही? अगं मावशी मी की नाही?
अगं मला मुरडतच किती मोडशील नाही काय? सांग एकदा काय घेतलंस ते.
अगं मावशी, मी विकायला घेतलं दूध वर दूध, पायात पैंजण, हातात बांगड्या, ओठाला लाली, डोळ्यात काजळ, नाकात
हा, बरोबर. शृंगार काय केलास ग? हा हा, खूप छान. हा, शेंबूड. मग असं होय.
फुली बघ. अगं मावशी, माझ्या साडीचं नाव सांगू?
हा, सांग सांग सांग.
आता सांगू?
नको, हे सर्व घरी गेल्यावर सांग.
अगं मावशी, माझ्या साड्याचं नाव की नाही, मला घेऊन चला.
नको नको, एवढं सांगतो हो मागे. अगे फटाकडेशी पुढे
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
जा जा जा, तांब्या घेऊन ये.
अगं मावशी, तू करतेस तरी काय?
अगं तू बोलतेस तरी काय?
मी अगं मावशी म्हटलं का?
असं होय, मला वाटलं बोलतस. अगं तू घेतलंस तरी काय?
अगं मावशी, मी विकायला खावा बघ खावा.
वा वा, शृंगार काय केलास ग?
मावशी माझ्या साडीचं नाव, मावशी माझ्या साडीचं नाव, मावशी माझ्या साडीचं नाव चप्पल दिसतंय.
हा हा. निव्वळ कुठे बोलते ही? काहीच नाही दिसताय. ही पोरं कवाची बघताय. हो मागे. अग्याची मुड अशी पुढे.
मावशी मी सांगू?
हा हा, जा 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 मागे जा.
मावशी मी सांगू? मावशी.
सांग एकदा काय घेतलं ते.
अगं मावशी का घेतली टॅक्सी?
अगं ग ग ग ग ग अगं ग ग ग ग ग.
अगं मावशी का घेतली टॅक्सी? अगं मावशी का घेतली
अगं मेली, मला बघशील नाही काय? सांग एकदा काय घेतलं ते.
अगं मावशी का घेतली टॅक्सी, घातली मॅक्सी, दिसे एकदम सेक्सी.
हवा आली की समज मॅक्सी पूर्ण चायनाला दिसतील बघ. आणि तुझ्या साडीचं नाव ग?
अगं मावशी मा साडीचे नाव की नाही, जाता जाता केला इशारा.
अगं तुझ्या सर्व पोरं तरी दिलंच, ही म्हातारे पण येतील बघ तुझ्या मागून. आता कोण राहिली बरी?
मावशी मावशी मावशी
काय ग काय ग काय ग?
मावशी मावशी मावशी.
बोल ग लवकर, तू काय घेतलं?
अगं मावशी, मी विकाय घेतलाय मोठ्यांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा का गरिबांचा चालत नाही?
अगं मावशी, गरिबांजवळ पैसे नसतात.
वेड आहेस तू. श्रीमंताकडे पैसे असतात ते मुळीच देखील खर्च करत नाहीत बघ. गरिबांकडे चारणे का होईना लगेच जाऊन मोकळे होतात.
मावशी,
अगं हलवा घेऊन गे. अगं तुझं नाव काय ग?
अगं मावशी, मला साक्षी, मला उडतात पक्षी.
तुला अजून बक्षीस काय? हा नरू पण उडेल बघ. चला ग पोरीनो.
थांब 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 थांब.
अगं थांबली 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 थांबली.
अगं थांब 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 थांब.
अगं बोल ग लवकर.
अगं मावशी, आमची विचारपूस केली आणि तुझं काय ग?
हा, अगं माझ्या म्हातारी मुंगसच काय?
ऊसाचं? अगं माणसाचं माणसाचं.
अगं माणसाचं माणसाचं तेच ते, that is that. अगं पोरीनो, आधुनिक पैशाच्या बाजारासाठी आधुनिक पैसा माल घेतला पाहिजे बरं का.
हा का? मग घेतलं काय?
हा. कोंबड.
आता कोंबडं कशाला?
अगं तुला करायचंय काय? कोंबड बकर खपतंय ना, घेऊ दे की मला.
हा घे घे.
हा.
मग नेसलं काय?
तांबड.
हा का? मग घातलं काय?
हा हा लांबड. अगं आधुनिक पद्धतीचं डोरलं ग, लांबडच आहे ते. हा चला ग पोरीनो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो.
नबीगी
नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
वाट नाही साधी सुधी, मिळून जाऊया मागे न करावं कधी.
मिळून जाऊया मागे ना कराव कधी, मिळून जाऊया मागे ना कराव कधी.
हर्ष वाटे मनामध्ये पहाटेच्या गोंधळामध्ये.
हो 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 हो.
या घाटाची वाट चढूया गो, भीती नका कुणाच्या मनी गो. या घाटाची वाट चढूया गो, भीती नका कुणाच्या मनी गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
म्हणी आनंद हा फुले पहाटेच्या गो प्रहरामुळे,
पहाटे जय गो प्रहरामुळ, पहाटे जय गो प्रहरामुळ.
डोळ भरून रवी पाहिलं, कर जोडून आम्ही नमन केलं. हो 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 हो. दिस सोन्याचा उगवलाय गो, किडे पाकरी नाही दिशेला गो. दिस सोन्याचा उगवलाय गो, किडे पाकरी नाही दिशेला गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो.
नबीगी शृंगार करून जाऊया चला
मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून
जाऊया चला मथुरे बाजार गो.
नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार.